श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, प्रिय बाळा, मी वचन देतो की पैसे तुझ्याकडे सहज येतील, खूप आशीर्वाद येतील. मी तुला अनपेक्षित भेटवस्तू देईन. मी तुझ्या आयुष्यात पूर्वीपेक्षा अधिक वेगाने प्रेम आणि विपुलतेचा वर्षाव करीन. विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हा व्हिडिओ न चुकता पूर्ण बघ. फेब्रुवारी आणि मार्च हा महिना तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी संधी आणि आशीर्वादांनी भरलेला जावो. मग ती पूर्ण करणारी नोकरी असो, भरपूर पैसा असो, तुझी स्वप्न, कार आणि पूर्णपणे तुझे खरे प्रेम असो, तुझे आयुष्य संपत्तीने, उत्तम आरोग्याने आणि यशाने भरले जावो आणि अनंत आनंद घेऊन येवो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी सर्व शक्तिमान देव चमत्कारिक आशीर्वाद देईन आणि सकारात्मक बदल करीन. तुमचे मन दुःख आणि पूर्णपणे संपून जाईल आणि जीवन बदलणारा चमत्कार तुमच्या आयुष्यात देव देतील. देव म्हणत आहेत, माझ्यावर विश्वास ठेव आणि मी तुझ्या सर्व गरजा पूर्ण करीन. जेव्हा गोष्टी दिसतील तेव्हा मी तुझी काळजी घेईन. अशक्य मी तुझ्यासाठी मार्ग काढेन. जर तुमचा मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच पुढील दहा मिनिटे देवांना द्या. देव म्हणत आहेत, पुढील दहा महत्त्वाची मिनिटे तू आज मला दे. मी तुझे आयुष्य कायमचे बदलू शकतो जर तू मला तुझा पूर्णपणे श्रद्धेने वेळ देशील तर. हा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असेल. तुम्हाला आश्चर्यकारक विजय आणि आशीर्वादांचा अनुभव येईल जे जादुई चमत्कारांसारखे वाटतील. अतुलनीय आश्चर्य, भरपूर पैसे, उत्तम आरोग्यासाठी सज्ज व्हा आणि भरपूर शुभेच्छा. तुम्ही तयार असाल तर पुढील एक तासात तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. त्याकरिता कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा. देव म्हणत आहेत, आता मी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. मी अधिक मिळवण्यासाठी खर्च न केलेल्या पैशांबद्दल कृतज्ञ आहे. तुम्हाला पूर्णपणे आता पैशाची जेव्हा गरज भासेल तेव्हा तुम्हाला पैसा कुठून ना कुठून येत जाईल.
देव म्हणतात, चिंता करणं थांबव आणि आता माझ्यावरती विश्वास ठेव. चिंता केल्याने काही होणार नाही. आता तुझ्यासाठी गोष्टी बदलतील. भरपूर पैसा, उत्तम आरोग्य आणि संकटांपासून मुक्ती. तुझ्या देवांवर विश्वास ठेव. हे ऐकणाऱ्यांचे प्रत्येक प्रत्येकांचे देव प्रार्थना पूर्ण करतील. देवांचे प्रेम आणि संरक्षण तुमच्या पाठीशी राहो. तुमचे नाते सुधारण्यासाठी देव तुम्हाला मदत करीत आहे. पैशाच्या समस्या सुधारण्यासाठी आणि निराकरण करण्यास मदत करण्यासाठी मोठ्याने म्हणा, मला पूर्वी हरवल्यासारखे वाटत होते, परंतु मला बाळूमामामध्ये आशा आणि दिशा सापडली आहे. उपचार मार्गावर आहेत. आता तुम्हाला हा संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण ऐकायचा आहे. देव म्हणतात, काहीतरी आश्चर्यकारक घडणार आहे. चांगल्यासाठी तयार राहा. तुझ्या जीवनातील बदल आणि आशीर्वाद. प्रार्थनेवर विश्वास ठेव आणि तुझे जीवन बदलत असल्याचे बघ. मी तुमच्या कुटुंबात शांती, प्रेम आणि आनंद आणण्यासाठी येते आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि मी माझ्या कृपेने तुला मार्गदर्शन करील. मी नेहमी तुझ्यावर आणि तुझ्या प्रियजनांवर लक्ष ठेवतो. तू कधी कधी नाही. मी एकटाच वचन देतो की मी तुमच्या लढाया लढण्यासाठी आणि तुमच्या संकटात शांतता आणण्यासाठी तुमच्या सोबत असेन. मी तुमचे जीवन आनंदाने आणि शांततेने भरून टाकीन. मी तुमच्यामध्ये भरपूर पूर्णपणे आनंद देईल. तुमचा माझ्यावर विश्वास असलाच पाहिजे. आता तुमची वेळ आहे मागे फिरण्याची आणि शत्रूच्या सर्व गोष्टींवर पुन्हा हक्क सांगण्याची. तुमची शांतता हिरावून घेतली आहे. तुमचे आरोग्य आणि समृद्धी तुम्हाला आत्ताच कठीण असेल तरीही निश निसंशयपणे परत येईल. घोषणा करा, मी धन्य, समृद्धी आणि बाळूमामांचा आशीर्वाद पूर्णपणे चांगले आरोग्य, नातेसंबंध आणि पैसा परत मिळेल. यावर नेहमी विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, बाळूमामांच्या अद्भुत सा सामर्थ्याने अराजकता असेच बदलू शकते. परीक्षा विश्वासाच्या कथा बनू शकतात आणि तुम्ही पीडितेतून विजेत्याच्या विजेत्यामध्ये बदलू शकता. बाळूमामा तुम्हाला कोणत्या कोणाच्याही वरती घेऊन जाऊ इच्छितात. तुमचे कुटुंब अनेक प्रभावी संधी आणि अनुकूलता तुमच्या मार्गावर येत आहेत. एका आश्चर्यकारक चमत्कारासाठी सज्ज राहा. बाळूमामा तुमचे शरीर बरे करीत आहेत. कर्ज पूर्णपणे तुमच्यावरचे देव काढून टाकत आहेत पूर्णपणे. आता तुम्हाला अनेक चिंतांपासून मुक्त होण्यास देव मदत करतील. देव म्हणतात, या महिन्यात आर्थिक चमत्कारांसाठी सज्ज राहा. तुझे जीवन कायमचे बदलणार आहे. मी तुला आता पूर्ण पूर्णपणे कर्जातून बाहेर काढेल. तुला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यापेक्षा जास्त आज मी तुला देईल. त्याकरिता तुला माझ्यावरती विश्वास ठेवून निस्वार्थ मनाने हा संदेश ऐकायचा आहे. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही निवडलेले तुमचे पूर्णपणे पुस्तक तुम्हाला देव त्याचे उत्तर देत आहे. जर तुम्ही प्रथम मृत्यू निवडला असेल तर तुम्हाला देव म्हणत आहेत, तुझा मृत्यू येईल तेव्हा येईल, मात्र तू मृत्यूचा विचार करू नको. मृत्यू जेव्हा येणार आहे तेव्हा काहीही उरणार नाही, म्हणून त्याचा विचार करू नको. आयुष्य कसं आहे याकडे लक्ष दे. मी तुला सांगू इच्छितो, जेव्हा तुझा मृत्यू येईल तेव्हा तुला सर्व काही गमावल्यासारखं होईल. मात्र काळजी करू नको, मी तुझे काहीही वाईट होऊ देणार नाही. बाळूमामा तुम्हाला म्हणत आहेत, मी तुमच्या जीवनात पूर्णपणे तुम्हाला साथ देईन. त्याचप्रकारे हा आठवडा तुमच्या जीवनात आशीर्वाद घेऊन येवो आणि देव तुमची प्रार्थना ऐकतील आणि तुम्हाला कठीण परिस्थितीत मार्गदर्शन करतील. देव तुम्हाला आश्चर्यकारक मार्गाने आशीर्वाद देतील ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. तुमच्या श्रमेबद्दल आणि तुमच्याद्वारे नवीन सुरुवात करण्याच्या संधीबद्दल आभारी आहोत. तुमच्या परिपूर्ण आणि अतुल प्रेमाबद्दल धन्यवाद. आम्ही आणि आमच्या कुटुंबासाठी तुमच्या संरक्षणाची आणि मार्गदर्शनाची देव रोज प्रशंसा करीत असतात. दोन हजार चोवीस हा वर्ष तुमच्यासाठी आशीर्वादांनी भरलेला असेल आणि तुमच्या कुटुंबासाठी चमत्कार. पूर्णपणे तुमची प्रार्थना देवांपर्यंत पोहोचली आहे आणि तो तुम्हाला आश्चर्यकारक चमत्कारांचा आशीर्वाद देईल. हा तुमच्यासाठी नवीन संधी आणि नवीन सुरुवातीचा क्षण आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला बाळूमामांवर समर्पित कराल तेव्हा ते तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबाला कुटुंबावर आशीर्वाद देतील. चांगले जीवन जगत असलेले कुटुंब या शनिवारी व रविवारी असे अनेक आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज व्हा, जे तुमचे जीवन कायमचे बदलून टाकतील. बाळूमामा अतुलनीय अतुलनीय शक्ती तुमच्या आरोग्यावर परिणाम करेल. तुमचे जीवन बदलून टाकणारे आश्चर्यकारक आशीर्वाद घेऊन येतील. तुम्हाला देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय, मला देवांच्या शक्तीवर पूर्णत्व विश्वास आहे. प्रेमळ भक्तांनो, आश्चर्यकारक आशीर्वादासाठी सज्ज राहा. तुमचा मृत्यू आत्ताच नाही, तुमचे जीवन अजून भरपूर काल आहे, त्यामुळे चिंता करू नको. आर्थिक परिस्थिती आता तुझी बदलेल.
विपुलतेच्या काळाची तयारी कर, जी तुला आर्थिक ओझ्यांपासून मुक्त करेल आणि यशाकडे जाताना तुझी सर्व कर्जे फेडण्यास मदत करेल. आशा बाळग, अड अडथळ्यांवर मात कर आणि तू करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत विजयी हो. तू कितीही वेळा रडला, सर्व वेदना तुला वाटले आणि ज्या रात्री तू झोपू लाग शकला नाहीस त्या सर्व रात्र आता संपतील. तुला तुझे जीवन बदलणारे आशीर्वाद मिळतील याची खात्री कर. पैसा तुझ्याकडे उत्स्फूर्तपणे येईल, जेणेकरून तू सर्व कठीण गोष्टींवर मात करू शकशील आणि तू ज्या वेदनादायक काळातून जात आहेस ते पूर्णपणे काळ आता संपून जाईल. ज्या चांगल्या गोष्टींची तू अपेक्षा करत होतोस आणि विचार करत होतोस त्या तुझ्याकडे येणार आहेत. प्रेम, चांगले आरोग्य आणि यश, जे तुझे दुःखी जीवन पूर्णपणे सुधारून टाकेल. तू संघर्ष करत आहेस त्याच्यासाठी मी आनंद, शांती आणि चांगल्या गोष्टी आणीन. माझ्या प्रेमळ भक्ता, जेव्हा तुला आजारी आणि अशक्त वाटत असेल तेव्हा हे जाणून घे, मी दैवी उपस्थिती तुला पाहतो आणि तुझ्या वेदनांची काळजी घेतो. उपचार करण्याच्या करण्याच्या अद्भुत शक्तीवर विश्वास ठेव. माझे प्रेम तुझ्याभोवती आहे हा विश्वास असू दे आणि आयुष्य पूर्णपणे चांगल्या पद्धतीने जगत चल. प्रेमळ भक्ता, मी तुला सांगू इच्छितो आणि मला हे सांगण्याकरिता भरपूर आनंद होत आहे की तुझे आयुष्य आता एक नवीन मार्गावर जात आहे. तुझ्या आयुष्यात भरपूर आता बदल घड घडतील. तुला जीवनातील परिपूर्णतेचा अनुभव येईल, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. या महिन्याच्या समाप्तीपूर्वी तुम्ही अतुलनीय उपचार अनुभवाल आणि आजारपण आणि कर्जापासून मुक्त व्हाल. देव तुमचे जीवन पूर्णपणे वेदना, संघर्षातून बदलतील आणि आराम आणि विपुलतेसाठी पुरेसे नाही. देव म्हणतात, मी नेहमी तुझ्यासाठी इथे तुझ्या समोर आलो आहे. तुझ्या हृदयात मला आमंत्रित करण्याची वाट पाहत आहे. मला आत आत घेऊन देण्यास घाबरू नकोस, कारण मी एक दयाळू आणि प्रेमळ देव आहे. तुला हे सर्व आपल्या स्वतःच्या वळणावर करण्याची गरज नाही. देवाचे देवदूत आपले आहेत आणि आर्थिक आर्थिक पूर्णपणे भार पेलण्यासाठी आणि तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना सुरक्षित ठेवण्यासाठी पडद्यामागून काम करीत आहेत. या प्रवासात तुम्ही एकटे नाही, देव तुमच्या पूर्णपणे सोबत आहे. लक्षात ठेवा की बाळूमामा तुमच्यावर सर्वस्व प्रेम करतात. ते तुमचे पूर्णपणे काळजी घेतात. तुम्हाला अशक्त आणि असहाय्य वाटू शकते, पण देव तुमच्यासोबत असतील तर तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही आव्हानावर मात करण्याची शक्ती तुम्हाला मिळेल. म्हणून प्रिय भक्ता, आशा आणि विश्वास धर, कारण एक सुंदर तुमच्यासमोर मार्ग खुला होत आहे. देवांचा आशीर्वाद, संधी आणि आनंदाने परिपूर्ण भविष्यासाठी मार्ग मोकळे करीत आहे. अंधाराच्या काळात ज्याच्या त्याच्या योजना आणि वेळेवर आता विश्वास ठेव.
तो तुला एकटा पडू देणार नाही. तो पूर्णपणे तुझी काळजी करतो. तुझा देव पूर्णपणे तुझ्यासोबत आहे. देव म्हणतात, तुला काळजी करण्याची गरज नाही. जेव्हा तुझे मरण आहे तेव्हा त्यापासून कोणी चुकले नाही. मग काळजी करू नको. जेव्हा तुझा अंत आहे तेव्हा अंत असणारच. त्याचपेक्षा जीवन कसे घडवायचे याकडे लक्ष केंद्रित कर. तुला तुझे उत्तर यामधून मिळाले असेल तर धन्यवाद. प्रेमळ भक्तांनो, प्रथम पुस्तक जर तुम्ही स्पर्श केला असेल तर देवांनी तुम्हाला त्या पुस्तकाबद्दल पूर्णपणे उत्तर दिले आहेत. आता पुढील पुढील पुस्तक जर तुम्ही स्पर्श केला असाल तर देव त्यासाठी कोणते संदेश देत आहेत पाहूया. तर पुढील पुस्तक आहे भविष्य. तर प्रेमळ भक्तांनो, भविष्य नावाच्या पुस्तकाला तुम्ही जर स्पर्श केला असेल तर देव तुम्हाला कोणता संदेश देत आहेत पूर्णत्व ऐकून पुढे जावा. देव तुम्हाला म्हणत आहेत, मी आता तुमचे जीवन बदलणार आहे. तुमचे भविष्य आता माझ्या हातात आहे. तुमचे भविष्य पूर्णपणे मी पूर्णपणे बदलून टाकेल. देव म्हणतात, रात्री झोपताना निश्चित राहा की देव तुझ्यासाठी काम करीत आहे. तुझे जीवन पूर्णपणे देवाच्या मुठीत आहे. एक उल्लेखनीय वळण तुझे जीवन घेणार आहे. चमत्कार प घडणार आहेत आणि तुझ्या काळजीची जागा शांततेने घेतली आहे. तुझे हृदय कृतज्ञतेने भरले जाईल. तुझ्या आयुष्यात आशीर्वाद आणि पूर्णपणे येण्यासाठी आता देवांना धन्यवाद दे आणि देवांचा आभार मान, कारण देवांनी तुझ्यासाठी भरपूर काही योजले आहे आणि त्या सर्व गोष्टी तुला स्वतःला डोळ्यासमोर दिसतील. देव म्हणतात, मी तुझ्यासमोर कितीही आव्हान असले तरी कोणत्याही आव्हानापेक्षा मोठे आहे. त्यांचे प्रेम आणि शक्ती तुम्हाला प्रत्येक परिस्थितीतून बाहेर काढेल. म्हणून धीर धरा आणि पुढील अद्भुत प्रवासाला स्वीकार करा. बाळूमामांचा आशीर्वाद घेण्यासाठी आत्ताच टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा. प्रेमळ भक्तांनो, चिंता करू नका. चिंता करण्याऐवजी आता तुम्ही तुमच्या भविष्याकडे केंद्रित लक्ष द्या. चिंता केल्याने कोणतेही कुणाचेही जीवन आतापर्यंत सुधारले नाही. चिंता करणे थांबव आणि पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेव. तुला माझ्यावरती विश्वास असेल तर पूर्णपणे आता संदेश पूर्ण ऐकूनच पुढे जा. देव म्हणत आहेत, आता मोठे मोठे आशीर्वाद तुझ्या पूर्णपणे जीवनात येणार आहे. त्याला पूर्णपणे त्यांचा स्वीकार कर. आशीर्वाद देणारे पूर्व पूर्वीपेक्षा जास्त तुला आशीर्वाद आता देव देणार आहे. तुझं भविष्य आता पूर्णपणे सुधारणार आहे. त्यामुळे आता पूर्णपणे देवांचे आभार मान. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ बाळा, तुला चिंता करण्याची गरज नाही.
मी तुझाच आहे, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. तुझे पूर्णत्व जीवन बदलून टाकणारा मी देव आहे, म्हणून माझ्यावरती विश्वास ठेव. मी प्रत्यक्ष तुझे जीवन पूर्णपणे बदलून टाकणारा देव आहे. तुला वाटत असेल की तुझे जीवन आता कसे बदलेल, तर मी तुला सांगतो, तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल, पर तुला फक्त त्यासाठी आता पुढे जाण्याची गरज आहे. पुढे जात चल आणि पूर्णपणे आनंदी जीवन जग. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, माझ्यावरती अटूट विश्वास असाच प्र पूर्वी पण प्रमाणे तुझा माझ्यावरती विश्वास असू दे. तुझा पुढला मार्ग आता निश्चित कर. मी तुला आशीर्वाद दिलेला आहे. अभिनंदन, तुला आता जीवनात सर्व काही प्राप्त होऊन जाईल. तुला आता मी आशीर्वाद दिलेला आहे, त्यामुळे आता काळजी करणे थांबव. काळजी केल्याने काहीही होणार नाही, त्यामुळे आता पूर्णत्व काळजी करणे थांबव आणि पुढे जात राहा. प्रेमळ मुळा, मी तुला सांगू इच्छितो, तुला जीवनात यशस्वी होण्यापासून पूर्णपणे एकच व्यक्ती पूर्णपणे रोखत आहे, ती म्हणजे तुझे शत्रू. मला ठाऊक आहे, तुझे शत्रू तुला यशस्वी होण्यापासून रोखत आहेत. सारखे सारखे तुझे भविष्य बिघडवण्याचा प्रयत्न तुझे शत्रू करीत आहेत. पण मी तुला सांगू इच्छितो, तुझे शत्रू तुझं काही बिघडू शकणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव. मी तुला एकटा सोडणारा देव नाही. देव म्हणतात, तुला चिंता करण्याची गरज नाही. देव म्हणत आहेत, तुला पूर्णपणे मी आशीर्वाद देईन. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला पूर्णपणे आयुष्यात भरपूर भरपूर काही प्राप्त करायचे आहे, मला माहिती आहे. तू पूर्णपणे पडशील, तुला पूर्णपणे उठवण्यासाठी कोणीही येणार नाही. त्यावेळी खचू नको, खचून जाऊ नको, खचून जाण्याचे प्रयत्न करू नको. जर तू खचून जाण्याचे प्रयत्न करशील किंवा खचून जाण्यास सक्षम ठरशील तर तू आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाहीस. मी तुला सांगतो, जो व्यक्ती पडून देखील उठतो पूर्णपणे तोच व्यक्ती जीवनात यशस्वी होत असतो. इतर व्यक्ती फक्त काळजी करतात आणि स्वतःच्या नशिबाला दोष देतात. मात्र आता यापुढे नशिबाला दोष देणं थांबव. तुला आता पूर्णपणे नशिबाला दोष देण्याची गरज नाही. प्रेमळ भक्ता, नशिबाला दोष देऊन काहीही होणार नाही. नशिबाला दोष देण्याऐवजी आता माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. तुला मी सांगू इच्छितो की तुझे जीवन आता नवीन एका नवीन प्रकारे बदलून जाणार आहे.
देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, मी प्रत्यक्ष तुझा आहे आणि मी तुझाच राहणार. मी तुला एकटा सोडणारा देव अजिबात नाही. त्यामुळे निशंक हो, पूर्णपणे मी तुझ्या सोबत आहे. प्रेमळ भक्तांनो, जर तुमचा देवांच्या शक्तीवर पूर्णत्व विश्वास असेल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे व्हिडिओला लाईक करा आणि आत्ताच आपलं हा व्हिडिओ, हा देवांचा संदेश पूर्णत्व ऐकून पुढे जावा आणि अनेक मामांच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. देव म्हणतात, मी माझ्या भक्तांच्या पूर्णपणे सोबत आहे. देव म्हणतात, मी प्रत्येक ह्याच्यात तुझ्या प्रत्येक अडचणीत मी तुझ्या सोबत आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही माझ्या प्रेमळ भक्ता. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण वाईट वेळेत साथ देऊन तुझी चांगली वेळ आणण्या ज्या व्यक्तींनी आणली आहे त्या व्यक्तींचे मोल कधीही विसरू नको. देव म्हणतात, रस्ता चुक रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे पूर्णत्व चुकीचं असतं. विश्वास ठेव की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. म्हणून तुला काळजी करण्याची गरज नाही. तुझे संयम मला माहीत आहे, तुझे श्रम मला माहीत आहे. तू काळजी करू नको, मी तुझा देव तुला कधीही धोका देणार नाही. देव म्हणतास, तुला आता चिंता करण्याची कसलीही गरज नाही. माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझाच आहे. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर तो असतो विचार. कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती पूर्णपणे विचारात आहे. म्हणून विचार असे कर, तुझे आयुष्य घडवून टाकेल. प्रेमळ भक्ता, तुला चिंता करण्याची गरज नाही. मी तुझाच आहे आणि तुझ्या सोबतच राहणार आहे. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नको, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. आजचा तुमचा दिवस पूर्णपणे आता चांगले दिवस येणार आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, देव म्हणत आहे. अहंकार हे नरकाचे द्वार आहे. अहंकारामुळे इतर दुर्गुणांना जागा मिळू लागते. अहंकारातून जन्म उन्मत्तपणा येतो. उन्मत्तपणानं दुसऱ्यांना क्षुद्र समजण्याची वृत्ती बनते. त्यातून गाफीलपणा येतो. असा गाफीलपणा अपयशाची निश्चिती करतो. असं अपयश सका सत्कर्मातील अपयश नसतं, ते अहंकाराचं
अहंकाराचं फळ असल्याचं सत्कर्म दुष्कृतीची सुरुवात ठरते.
प्रेमळ बा प्रेमळ बाळा, तुला चिंता करण्याची गरज नाही. मी तुझा देव प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, प्रत्येक गोष्टी समजण्याचा प्रयत्न करू नको. कधी कधी गोष्टी समजल्या समजायच्या नसतात, फक्त स्वीकारायच्या असतात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट समजवण्यासाठी वेळ देऊ नको. तुला वेळ द्यायचा असेल तर त्या गोष्टी स्वीकारासाठी दे. तुला जीवनात तू जशा गोष्टी स्वीकारशील तशा प्रकारे पूर्णपणे तुझे जीवन होत जाईल. लक्षात ठेव, जगात करोडो लोक आहेत, पण तरीही तू जन्माला आला आहेस कारण मामांनी तुझ्याकडून काही अपेक्षा ठेवल्या आहेत, जी करोडो लोकांकडून पूर्ण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे स्वतःची किंमत कर. तू खूप मौल्यवान आहेस. चिंता करण्यात तुझे आयुष्य घालवू नको. चिंता करणं थांबव आणि पूर्णपणे आयुष्य कशा प्रकारे पुढे न्यायचे याकडे लक्ष केंद्रित कर. देव म्हणतात, अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. स्वतःवर विश्वास ठेवणारा व्यक्ती आयुष्यात एकटा कधीच पडत नाही. लक्षात ठेव, आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. त्यामध्ये चांगली पानं मिळणं तुझ्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणं यावर तुझं यश अवलंबून असतं. त्यामुळे आयुष्याच्या ह्या खेळात पूर्णपणे तुला आता चिंता करण्याची गरज नाही. आयुष्य वाईट जात आहे तर पूर्णपणे चिंता न करता जिद्दीने पुढे तुला जायचे आहे. आयुष्यात घेण्यापेक्षा देणं महत्त्वाचं आहे. शत्रूला क्षमा दे, प्रतिस्पर्ध्याला सहिष्णु सहिष्णुता दे, मित्राला हृदय दे, मुलांना तुमचं उदाहरण दे, वडिलांना पूज्य भाव दे, आईला तुमच्या चरित्र्याची भेट दे, स्वतःला आत्मसन्मान दे आणि जगाची जगाला सेवा दे. प्रत्येकाला काहीतरी द्यायचं आहे हे विसरू नका. घेणार घेणार यापेक्षाही देणार यालाच प्र प्रतिष्ठा मिळते. इतिहास ही ह्याला साक्षी आहे. प्रेमळ भक्ता, चिंता करू नको, मी प्रत्यक्ष तुझा आहे. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही काहीच करत नाही तेव्हा फक्त एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. प्रयत्न करणार नाहीस तर पुढे जाणार नाहीस. लक्षात ठेव, एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली. कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकटे हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटांवर मात कर, लगेच संधी ही तुझीच आहे.
तुला चिंता करण्याची गरज नाही. चिंता केल्याने तुझे सर्व दुःख वाढत असतील. देव म्हणतात, सुखासाठी कधी हसावं लागेल तर कधी रडावं लागेल, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागेल. त्याचप्रमाणे सुंदर आयुष्य बनवण्यासाठी तुला भरपूर कष्ट करावं लागेल. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर तुला दृष्टी निश्चयावर अवलंबून असते. तुझी दृष्टी चांगली असेल तर तुझ्यासाठी सर्व शक्य आहे. जर तुझी दृष्टी वंगळी असेल किंवा वाईट असेल तर तुझं पूर्णपणे जीवन अशक्यच आहे. काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळग, विचारांवर विश्वास ठेव आणि तुझ्या कृत कर्तृत्वाने ते साध्य कर. चिंता करू नको. चिंता चिंता केल्याने तुझे आयुष्य पुढे जाणार नाही. देव म्हणतात, वेळ तुझ्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची सध्याची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतव जिथे तुला सर्वात जास्त परतफेड मिळेल. त्यामुळे चिंता करणं थांबव आणि त्या दिलेल्या देवानी वेळेचा पूर्णत्व वापर कर. यापुढे चिंता करून तुझे दुःख वाढवू नको. त्याऐवजी पूर्णपणे चिंता करण्याऐवजी पुढे स्वतः जात राहा. चिंता करणं थांबव आणि माझ्यावरती विश्वास ठेव. मी तुझाच आहे. मी प्रत्यक्ष तुझ्यासोबत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ बाळा, तुला चिंता करण्याची गरज नाही. तुझे भविष्य भरपूर चांगले आहे. फक्त तुला पुढे जायचे आहे. तुझे भविष्य पूर्णपणे आनंदी पुढे होणार आहे. देवांचा हा संदेश पूर्ण ऐकला असाल तर एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.